देवळा तालुक्यात महसूल सप्ताहात शिवपांधन शेत रस्ता चळवळीला वेग. महसूल सप्ताह अंतर्गत देवळा तालुक्यात खुल्या करण्यात आलेल्या शिव व पांदन रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली. डॉक्टर मिलिंद कुलकर्णी तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाने या अंतर्गत देवळा मंडळात 4, खर्डे मंडळात 2, लोणेर मंडळात 4 व उमराणे मंडळात 6 ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. एकूण 101 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमात स्थानिक पदाधिकारी, शेतकरी, क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच महसूल सप्ताहाअंतर्गत महसूल दूत म्हणून विविध गावातील 22 युवक युवतींचे प्रशिक्षण घेण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना दाखले, विविध शासकीय योजनांचा लाभ देणे, ई हक्क व ई पीक पाहणी इत्यादी शासकीय उपक्रमांच्या प्रसार पद्धतीचे प्रशिक्षण देण्यात आले. 2011 पूर्वीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचे योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आदेश वाटप करण्यात आले. यावेळी परिसरातील महसूल कर्मचाऱ्यांसह तीनही मंडळातील विविध पदाधिकारी हजर होते. वृत्तसंकलन आदिनाथ ठाकूर, दहिवड.